दे. एवढा लांबून कसं जाशील? सोनू, पुढे जा म्हटलं ना मी तुला. दिलं. चल बस, नको आता त्याला, नकोय नकोय त्याला.
पावते डब्बा देतो आपण.
हम्म?
डब्बा भीती आपण देतो.
हां चालेल, संपलं की दे ना. आता त्याला भूक नाही मला, आता नको टाकू त्याला.
देतो ना.
अरे पण त्याला नकोय ना, तुला जबरदस्ती काय?
बुबू आपण.
तुला त्याला म्हणा, तू जेव पहिला.
काय?
तू जेव पहिला.
त्याला बोल, आ हे कर, त्याला ओरड.
हे
ते नको देऊ त्याला, नको आहेत ती बिस्किटं. त्याला बोल जेवण आहे तर काठी आणू बोल.
काटे आणू हे.
नकोय त्याला.
बाबू, ते बघ, ते समोरचं तर खाऊ दे त्याला.
काना टोपा टोपा टोपा.
झोपला झोपला, त्याच्या मागेच लागलाय हा. खाना खाना.
त्याच्या मागे दुनिया लागते ना खा म्हणून, तर तो त्याच्यावर राग काढतोय.
तू खाल्लं का? तू खाल्लं? हा?
नाही.
मग?
मी नाही करणार.
का?
बुबुला देणार.
बुबुला देणार. Good boy. त्याला ती पार्लेजी खातोय तो.
खातोय बघा, एक टाकून खातोय का?
मी टाकलं होतं ना आता. एक द्यावं.
मला वाटतं पोट भरलं. अरे नकोय त्याला.
हे ना.
अहो, बिस्किटच संपले.
अरे बाबा.
अहो, काल पण त्याला बरीच टाकली ना मी.
आता म्हणून आईने तर उपाशी आहे ना म्हणून घेऊन यायला लावलं.
ते चपाती पण नाही खात आता, त्याला चिकन बिकन करून तुम्हाला ते वास नाही होत, आणायची कधी तिथे चिकन.
तुला
जाऊ दे आला बाबू, चल.
काय?
काय करतोय? कुठे चाललास?
गाठी आणा.
त्याच्यासाठी काठी घेऊन येतोयस?
हो.
कशाला?
बांधतो.
तिथे नको ठेवू, हातातच ठेव. इकडे दे. खाली नाही ठेवायची, खाली नाही ठेवायची सोनू.
बुबुला देतो.
अरे पण त्याला आता नको आहे ना, त्याचं पोट भरलंय.
बुबुला देतो.
त्याचं पोट भरलंय ना, भरलं त्याचं.